एक सप्टेंबर नंतर मुंबई आझाद मैदानावर गितांजली ताई कोळी यांचे पुन्हा बेमुदत धरणे आंदोलन. आपल्या हळूहळू होत असलेल्या परिपत्रकाच्या कामाला गती मिळावी. एकोणीसशे पन्नास पूर्वीचा कोळी नोंदीचा रहिवासी पुरावा ग्राह्य धरून सुलभतेने दाखले मिळत नाहीयेत, ते तात्काळ मिळावेत. म्हणून की मी पुन्हा सकल महाराष्ट्रातील अन्यायग्रस्त आदिवासी टोकरे कोळी अठ्ठावीस, महादेव कोळी एकोणतीस, मल्हार कोळी तीस आपल्या जमात बांधवांना अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र व वैधता प्रमाणपत्र सुलभतेने तात्काळ संपूर्ण महाराष्ट्रभर मिळण्यासाठी तात्काळ आपले परिपत्रक निघण्यासाठी मी गितांजली कोळी पुन्हा एकदा आझाद एक सप्टेंबर नंतर मुंबई आझाद मैदानावर उपोषण धरणे आंदोलन बसणार आहे. जमातीच्या गोरगरिबांच्या मुलांच्या भविष्यासाठी हा निर्णय मी घेतला आहे. आपल्या समाजाची अतिशय वाईट स्थिती बघून मी व्यथित होऊन यावेळी मी कोणालाही माझ्यासोबत या, बसा असे कोणतेही आवाहन करणार नाही. जमातीने या संघर्ष लढ्याला कसा लढायचा आहे हा निर्णय स्वतः घ्यायचा आहे. पण मी माझ्या पूर्ण समाजावरील निष्ठेला मजबूत करून मी गितांजली ताई कोळी धुळे समाजासाठी पुन्हा आझाद मैदानावर एक सप्टेंबर या तारखेनंतर उपोषण धरणे आंदोलनाला बसणार आहे. माहितीस्तव गितांजली ताई कोळी, धुळे, A M K News Channel, Mumbai.